पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. आज वेव्ह समिटचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि त्याच निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. पुढचे 4 दिवस हे वेव्ह समिट असणार आहे. 1 ते 4 मे दरम्यान World Audio Visual Entertainment Summit कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि याच कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे. बीकेसीमध्ये या वेव्स परिषदेचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. 1 ते 4 मे दरम्यान वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचा कार्यक्रम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं जाणार आहे. यावेळी मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री तसेच इतर महत्त्वाचे नेते देखील या ठिकाणी उपस्थित असतील. अनेक सिने कलाकार हे देखील त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. तर याच कार्यक्रमासाठी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन आता मुंबईमध्ये झालेलं आहे. काही वेळाने या कार्यक्रमाचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते होणार आहे आणि आपण ही दृश्य पाहतोय. वेव्ह समिटसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पोहोचलेले आहेत. बीकेसी मध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 1 ते 4 मे दरम्यान वर्ल्ड एंटरटेनमेंट समिटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचं आयोजन हे बीकेसी मध्ये करण्यात आलेलं आहे. 1 ते 4 मे दरम्यान हा कार्यक्रम असणार आहे. तर या कार्यक्रमाचं उद्घाटन हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. शिवाय यावेळेला मुख्यमंत्री तसेच दोनही उपमुख्यमंत्री हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण ही ताजी दृश्य पाहतो आहोत. या ठिकाणी वेव्ह समिटसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. अगदी थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. World audio visual entertainment summit हा कार्यक्रम चित्रपट, OTT तसेच अनेक इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी महत्त्वाचा मानला जातोय. त्याचा फायदा त्याला होणार आहे. शिवाय अनेक कोटी रुपयांची उलाढाल देखील या समिटच्या माध्यमातून केली जाणार आहे आणि त्याचमुळे महत्त्वाचा असणारा हा वेव्स समिट आणि या समिटच्या उद्घाटनासाठी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे. त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं जाईल आणि पुढचे 4 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, आज वेव्ह समिटचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत पोहोचले असल्याचं समजतंय. अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपण बघितलं बांद्रा येथील वेव्सच्या कार्यक्रमाला पोहोचलेले आहेत. आपण बघितलं आता आपण बांद्रा येथील वेव्सच्या कार्यक्रमाच्या समोर जिकडे जिओ वर्ल्ड सेंटर आहे त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात देखील झालेली आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोदींचे पोस्टर देखील लागलेले आहेत आणि जिओ वर्ल्ड सेंटरचे या ठिकाणी आपण म्हणजे वेव्सचे कार्यक्रमाचे पोस्टर लागलेले आहेत. तसंच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. कुठेही कायदा सुव्यवस्थेमध्ये कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात आपण पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं पूर्ण दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज आपण बघितलं मुंबईमध्ये असणार आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज मुंबईमध्ये असणार आणि त्यानंतर ते दुसऱ्या कार्यक्रमासाठी निघणार आहेत. आणि आपण बघितलं या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar तसंच आपण बघितलं तर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि परराष्ट्र मंत्री जयशंकर हे देखील उपस्थित आहेत. तसंच आपण बघितलं भाजपचे सर्व नेते या ठिकाणी हे उपस्थित आहेत. आणि आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा व्यवस्थित कार्यक्रम करण्यात आलेला आहे. यामध्ये 90हून अधिक देशांनी सहभाग घेतलेला आहे. तसंच 10,000 प्रतिनिधीपेक्षा अधिक प्रतिनिधींनी यामध्ये सहभाग घेतला आहे. तसंच 1000 कलाकार, 300 अधिक कंपन्या आणि 350 अधिक स्टार्टअप या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि आपण बघतोय या ठिकाणी 42 मुख्य सत्रे, 39 विशेष सत्रे आणि आपण बघतो 32 मास्टर क्लासेस आयोजित करण्यात आलेले आहेत. आणि हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाचं आपण बघतो यजमानपद हे महाराष्ट्र शासनाने भूषवलेलं आहे. आणि या ठिकाणी मोठा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संध्याकाळपर्यंत या ठिकाणी आहेत. आणि आपण बघितलं जम्मू काश्मीरच्या पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्यांदा मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत.
अगदीच
आणि यावरती आता मोदी काय बोलतील, भाष्य करतील हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि सर्व विरोधक देखील या ठिकाणी लक्ष देऊ नये की पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी काय भाष्य करतील.
अगदीच अगदीच. धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.